श्रावणी तिसऱ्या सोमवार निमित्त शिरूरपासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या प्रभू श्री रामलिंग महाराज मंदिरात तिसऱ्या सोमवार निमित्त हजारो भाविकांनी प्रभू श्री रामलिंग महाराजांचे दर्शन घेतले. श्रावणी तिसऱ्या सोमवार निमित्त रामलिंग येथील प्रभू श्री रामलिंग महाराजांच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली होती. पहाटे 1:30 वाजता देवस्थानचे खजिनदार पोपटराव दसगुडे यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. काही भाविकांनी तर पायी जाऊन प्रभू श्री रामलिंग महाराजांचे दर्शन घेतले. 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या रामलिंग येथे प्रभू श्री रामलिंग महाराज दर्शनासाठी पहाटेपासून भाविकांनी गर्दी केल्यानंतर लांब लांब रांगा दुपारपर्यंत होत्या. दुपारनंतर काहीशी गर्दी कमी झाली, मात्र परत सायंकाळी 4 नंतर भाविकांनी गर्दीचा ओघ वाढल्यानंतर मंदिराच्या बाहेर दर्शनासाठी रांगा गेल्या. मंदिराच्या ठिकाणी भव्य असे फुलांचे आरास करण्यात आली होती. देवस्थानतर्फे भक्तांना विविध सुविधा पुरवण्यात आल्या होत्या. त्या भक्तांच्या वतीने या ठिकाणी खिचडीची सुविधा उपलब्ध करण्यात आली होती. मंदिरासाठी दर्शन सुलभ व्हावे यासाठी होमगार्ड नेमण्यात आले होते. तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त देवस्थानचे अध्यक्ष प्रसिद्ध उद्योगपती प्रकाश भाऊ धारीवाल यांनी सुद्धा प्रभू श्री रामलिंग महाराजांचे दर्शन घेतले. दिनांक 10 रोजी प्रकाश भाऊ धारीवाल यांच्या पत्नी दीनाभाभी धारीवाल, मुलगा आदित्य व मुलगी साक्षी व जावई रोहितजी मेहता यांनी सुद्धा प्रभू श्री रामलिंग महाराजांचे दर्शन घेऊन त्या ठिकाणी विधीपूर्वक पूजा केली. श्रावणी महिन्याच्या निमित्ताने रामलिंग भक्त संदीप बोराडे यांनी संपूर्ण मंदिराला विद्युत रोषणाई मोफत करून दिली. तसेच संगीत भजनी मंडळ सरदवाडी व हबप दिनकर पाडळे यांचे संयुक्त संगीत सादर करण्यात आले. तसेच भजनाचा कार्यक्रम श्रीहरी मेंदरकर यांनी सायंकाळी सादर करून कार्यक्रमाचा समारोप केला. यावेळी देवस्थानचे खजिनदार पोपटराव दसगुडे, चिटणीस तुळशीराम परदेशी, ट्रस्टी गोदाजी घावटे, रावसाहेब घावटे, वाल्मिकराव कुरुंदळे, बलदेव सिंग परदेशी, नामदेवराव घावटे, सल्लागार जगन्नाथ पाचरणे, बबनराव कर्डिले आदी उपस्थित होते.